नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण युनिक, लहान मुलांना आवडेल अशी मिठाई, दिसायला पण छान सुंदर अशी मारीगोल्ड बिस्किटापासून सफरचंद मिठाई ही रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी मारीगोल्ड बिस्किटचा एक पूर्ण पुडा घेतलेला आहे. 2 चमचे पिठी साखर, 2 चमचे मिल्क पावडर, काजू, अर्धा वाटी दूध. चला तर रेसिपीला सुरुवात करू. इकडे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये आपण आता बिस्किट घालून घेऊ. असे तुकडे करून घालायचे. त्याच्यामध्ये आपण आता काजू घालून घेऊ. हे मिश्रण मिक्सरला वाटून घेऊ. अशी बारीक पावडर झाली पाहिजे. इकडे मी एक बाउल घेतला आहे, त्याच्यामध्ये आपण जे मिक्सरला वाटलं होतं ते आता घालून घेऊ याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये आपण आता पिठी साखर घालून घेऊ. तुम्हाला जेवढं गोड पाहिजे आहे तेवढं तुम्ही तुमच्या अंदाजे घालू शकता. मग मिल्क पावडर, हे मिश्रण मिक्स करून घ्या. आपण आता मिश्रणाचा डो तयार करून घेऊ. त्यामध्ये आपण थोडं थोडं दूध घालून घेऊ. आपला बिस्किटांचा डो तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण या पिठाच्या डोचे गोल करून घेऊ. असे ह्या पिठाचे गोल करून आपण फूड कलर लावू त्याला. असा फूड कलर लावायचा. फूड कलर लावून झालेला आहे. आपण त्याच्यावर आता एक लवंग लावून घेऊ अशी, आणि एक पान. आपला सफरचंद मिठाई तयार झालेले आहे मारीगोल्ड बिस्किटपासून.
माझी ही मारीगोल्ड बिस्किटापासून बनवलेली सफरचंद मिठाई आवडल्यास व नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्रायबर नक्की करा. धन्यवाद.